नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवूया फिश फ्राय मसाला वापरून दुधी भोपळ्याचे काप. अगदी कुरकुरीत आणि झणझणीत रेसिपी आहे, खूपच सोपी रेसिपी आहे आणि तितकीच लवकर होणारी. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. चला तर मग आपण रेसिपी पाहूया. भोपळ्याचे मसाला काप बनवण्यासाठी इथे आपण एक दुधी भोपळा घेतला आहे. सर्वप्रथम त्याची साल काढून घ्यायची आहे व पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर भोपळ्याचे दोन भाग करून अशा पद्धतीने स्लाइस करून घ्यायचे आहे. स्लाइस जरा मीडियम आकाराचेच करायचे, नाहीतर मग ते आतून कच्चे राहतील. अशा पद्धतीने सर्व भोपळ्याचे मी स्लाइस करून घेते. त्यानंतर इथे मॅरिनेट करण्यासाठी आपल्याला फिश फ्रायचा मसाला लागेल, तर इथे मसाला तयार करूया. तर त्यासाठी इथे मी एक चमचा लाल तिखट घेतली आहे, एक चमचा हळद घ्यायची आहे, एक चमचा गरम मसाला घेतला आहे, त्याचबरोबर एक चमचा धनेजिरे पूड घेतली आहे आणि एक चमचा मीठ घ्यायचा आहे. सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर तीन चमचे इथे मी बेसन पीठ घेतलं आहे व मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपण भोपळ्याचे काप करून ठेवले आहे, त्यावर अशा पद्धतीने फिश फ्रायचा मसाला कोट करून घ्यायचा आहे. संपूर्ण बाजूने मसाला कोट झाल्यानंतर इथे मी तेल तापवत ठेवलं होतं. तेल तापल्यानंतर गॅसचा फ्लेम मंद आचेवर ठेवून अशा पद्धतीने भोपळ्याचे काप त्यात सोडायचे आहे व दोन मिनिटासाठी एका बाजूने फ्राय करून घ्यायचे आहे. एका बाजूने फ्राय करून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने पुन्हा एकदा दोन मिनिटासाठी फ्राय करून घ्यायचे आहे. सर्वात शेवटी सर्व काप फ्राय झाल्यानंतर गॅसचा फ्लेम हा मध्यम आचेवर ठेवावा व पुन्हा एकदा एक मिनिटासाठी भोपळ्याचे काप फ्राय करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने काप जरा कुरकुरीत तयार होतील. तर अशा पद्धतीने सर्व भोपळ्याचे मसाला काप मी फ्राय करून घेतले आहे. अगदी कुरकुरीत आणि झणझणीत लागतात. तयार झाली आहे आजची खास रेसिपी, झणझणीत आणि कुरकुरीत फिश फ्राय मसाला वापरून दुधी भोपळ्याचे मसाला काप. फक्त चपातीसोबत किंवा डाळ भातासोबत हे मसाला काप तुम्ही खाऊ शकता. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते. जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया अशीच एक रेसिपी घेऊन.